नाना बाबा स्वतःलाच संरक्षण करू शकत नाही, तेव्हा ते जे सांगतायत ना तालुक्यात येऊन, या गोष्टीवर आता बिलकुल विश्वास ठेवायचा नाही. या वेळची निवडणूक अत्यंत निर्णायक आहे मित्र हो. संपूर्ण तालुक्यामध्ये आमदार जयकुमारांच्या संदर्भामध्ये नाराजी आहे, नैराश्य आहे, दहशत आणि काम न केल्यामुळे त्यांचा पाडाव निश्चित आहे. आणि म्हणून एक काय दोन काय हे जे चर्चा करतात ना, जो लोकांमध्ये राहील, जो लोकांसाठी राहील, जो लोकांचे प्रश्न सोडवेल. खरंच सांगा, एक प्रश्न विचारू का आज तुम्हाला? अरे, आणि ही परिस्थिती तुमच्या सर्वांच्या विश्वासावर मी या निवडणुकीला सामोरं जातोय. तुम्ही बघा, ज्या दिवशी तुम्हाला निकाल लागेल त्या दिवशी या एक दोन तीन वाला भरभराट निघी जातील. लढाई आज बी एक आणि अकरा मध्येच सुरू आहे. आत्ताही कामराज भाऊसाहेब आमच्या बेटावद मध्ये गेलेत, आमच्या निष्ठावंत कार्यकर्त्याच्या घरी सांगतात की शांभू फक्त तुमना गावमाशे म्हणे, तो तो बठ्ठ तुतारी होई जायले म्हणे. खरंय का बाई?